नमस्कार फ्रेंड्स, सुनंदास किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज इथे आपल्या चॅनलवर नवरात्री स्पेशल साबुदाणा वडे करून दाखवणार आहे. तर तुम्ही म्हणाल साबुदाणा वड्यामध्ये नवीन असं काय आहे, तर ही रेसिपी एकदम वेगळी आहे, एकदम वेगळ्या पद्धतीची. तर सर्वात प्रथम मी साबुदाणा घेतलेला आहे पाव किलो. तो दोन वेळा धुवून घ्यायचा आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि जास्त भिजवायचाच नाही आहे. असं दोन वेळा धुवून घ्यायचं स्वच्छ पाण्याने. यानंतर पाच ते दहा मिनिट फक्त ठेवायचं, पाणी सर्व पाणी त्यातलं निथरून काढायचं.
तर मी इथे दोन बटाटे घेतलेले आहेत, कच्चे बटाटे घेतलेले आहेत. ते आपल्याला व्यवस्थित असे खिसून घ्यायचे आहेत. खिसणीवरती कच्चेच बटाटे घ्यायचे आहेत, त्याचा खिस करायचा आहे. असं पाण्यामध्येच खिसून घ्यायचं, म्हणजे काळे पडत नाही, त्याचा खिस काळा पडत नाही. पाण्यामध्ये खिसून घेतल्यानंतर खूप पांढरे शुभ्र असा, जे पांढरा शुभ्र खिस दिसतो. आणि मग तो जो खीस आहे तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. त्यामधील जे टार्च जे असते बटाट्याच्या खिसमधला तो सर्व निघून जातो. हे पहा, खूप छान असा खीस झालेला आहे, खिसून झालेले आहे. अजून एक बटाटा खिसणार आहे मी. तर आपल्याला साबुदाणा वडे बनवण्यासाठी एक आपल्याला वाटण तयार करायचं आहे. मिरची आणि जिरे आणि कढीपत्त्याची पाने हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. यानंतर जो खीस घेतलेला होता तो एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि यामध्ये जो साबुदाणा आपण भिजवून ठेवलेला होता थोडा वेळ, तो यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचा आहे, म्हणजे एकजीव करायचा आहे.
खीस जो आहे तो खिसून घेतलेला खीस हाताने असा दाबून पिळून घ्यायचा आहे, म्हणजे पाणी बिलकुलच मॉइश्चरायझर नाही ठेवायचं. तर शेंगदाण्याचा कूट जो आहे तो मी तयारच ठेवला होता. एक अर्धी वाटी शेंगदाणे घेतले होते भाजून त्याचा कूट. यामध्ये मी जे वाटण केलं होतं ते ॲड केलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ. तर छान असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला बाइंडिंगसाठी बगरचं जे वरईचं पीठ आहे ते यामध्ये मिक्स करायचं आहे. म्हणजे साबुदाणे वडे जे आहे ना ते कुरकुरीत होतात. फक्त चार टेबलस्पून घ्यायचे आहेत. बगरचा आटा जो आहे ना पीठ ते फक्त चार टेबलस्पून घ्यायचे आहे, म्हणजे बाइंडिंग छान होतं. छान असं मिक्स केलेलं आहे आणि आता आपण साबुदाणा वडे तयार करून घेऊया. थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा, असं हातावरती असं गोळा तयार करून छोटे छोटे गोळे तयार करून थोडंसं दाबून चपटा करायचा. चपटा यासाठी करायचा की आतमध्ये कच्चे राहू नये म्हणून, म्हणजे असं दाबून घ्यायचा. बिलकुल कडेने पण फाट तुटत नाही आहेत, म्हणजे चिरा जात नाही आहेत. हे सर्व वडे मी तयार करून घेणार आहे.
एकदम वेगळ्या पद्धतीचे साबुदाणा वडे आज मी तुम्हाला तयार करून दाखवत आहे.
तर हे साबुदाणा वडे रेसिपी सर्वांना आवडेल, घरातील अशीच आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्ही पण नक्कीच ट्राय करा.
हे सर्व साबुदाणा वडे मी आधी तयार करून घेतले. यानंतरची प्रोसेस आपल्याला करायची आहे. इडली पात्रामध्ये आपण बनवणार आहोत. तुम्हाला थंबनेल पाहून आलं असेल लक्षामध्ये की हे वडे मी इडली पात्रामध्ये करणार आहे. तर आपण पाहूया पुढची प्रोसेस. इथे माझे साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. तर पाहू शकता मैत्रिणींनो, इथे माझे साबुदाणा वडे तयार करून घेतलेले पाहू शकता.
छान असे वडे तयार झालेले आहेत. तर इडली पात्र मी घेतलेलं आहे. तर आपल्याला हे जे वडे आहे ते या इडली पात्रात ठेवून घ्यायचे आहे. तर अगोदर सर्वात प्रथम अगोदर आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे पात्राला. हे जे साचा आहे हे सर्व साच्यांना असं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे वडे खाली चिकटणार नाही. मी हे सर्व भांड्यांना सर्व ता म्हणजे साच्यांना तेल लावत आहे आणि असं यामध्ये ठेवून घ्यायचं आहे एक एक, असं थोडंसं दाबून ठेवायचं. एका ह्याच्यामध्ये सोळा तरी इडल्या होतातच, म्हणजे सोळा तरी सॉरी सोळा तरी साबुदाणा वडे होतात इडली पात्रामध्ये. तर तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे यामध्ये तुम्ही ठेवू शकता. हे असं ठेवलेलं आहे, खूप सुंदर असं दिसत आहेत. आता मी इथे एक गॅसवर हाय फ्लेमवरतीच ठेवणार आहे कुकर. खाली मी जाळी ठेवलेली आहे, यावरती मग मी हे असे पात्र ठेवून देणार आहे. आणि झाकणाची वाफ खाली वड्यावर पडू नये म्हणून मी वरती जे एक पात्र आहे ते असंच रिकामं ठेवणार आहे आणि यावरती मग झाकण ठेवलेलं आहे. झाले आहे आपले इथे साबुदाणा वडे तयार. तर छान असं बाइंडिंग आलेलं आहे. कुठेही वडे आपल्याला तर कुठेही आपले हे वडे चिकटलेले नाही आहेत, व्यवस्थित असं बाइंडिंग तयार झालेलं आहे. तर आपल्याला इथे हवाबंद डबा असा घ्यायचा आहे. यामध्ये आपण हे वडे आठ ते नऊ दिवस व्यवस्थित असे स्टोअर करू शकतो. तर मी असे यामध्ये ठेवत आहे. तर आपल्याला यानंतरची प्रोसेस करायची आहे, चटणी तयार करून घ्यायची आहे. मी शेंगदाणे तळ बा म्हणजे भाजून याचं साल काढून घेतली होती आणि यामध्ये आपण मिरच्या घेत आहेत तीन चार आणि कढीपत्ता घ्यायचा आहे, जिरं टाकलेलं आहे, दही घेऊ शकतो आपण दोन टेबलस्पून आणि लिंबू पण पिळून घ्यायचा आहे. आणि हे सर्व वाटण मग आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे.
तर झाली आहे आपली चटणी तयार. तर याला आपण फोडणी पण देऊ शकतो किंवा अशी पण खूप छान लागते चटणी. तर इथे आपल्याला डीप फ्राय करायचे आहे साबुदाणा वडे. कोणाला कसे आवडतात त्याचं आपण हे करू शकतो. तर डीप फ्राय आपण करून घेऊया. झाले आहे आपले वडे तळून घेतलेले आहेत. तर मंडळींनो, साबुदाणा वडे एकदम कुरकुरीत झालेले आहेत. साबुदाणा मस्त असा क्रिस्पी झालेला आहे, कुठेही असा कच्चा राहिलेला नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता. खूप सुंदर अशी चटणी पण झालेली आहे. वेगळ्या पद्धतीने इडली पात्रामध्ये असे साबुदाणा वडे.
आपल्याला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.